मुंबईत पावाचं उत्पादन घटणार असल्याची माहिती समोर येते. लाकूड आणि कोळशावर चालणाऱ्या बेकऱ्या स्वच्छ इंधनांवर रूपांतरित करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. मात्र ते खर्चिक असल्याचं मत व्यावसायिकांनी दिलंय. त्यामुळे एक महिना उत्पादन बंद ठेवावं लागेल अशी भीती व्यक्त केली जाते. शेजाऱ्यांचा कोंबडा पहाटे 3 वाजता आरवतो, त्यामुळे झोपमोड होत असल्याने एका वृद्धाने थेट प्रशासनाकडे तक्रार केली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्रशासनानं देखील तक्रारीची गंभीर दखल घेतली आहे. राधाकृष्ण कुरूप असं तक्रारदाराचं नाव असून हा प्रकार केरळमध्ये घडलाय. आरडीओने दोन्ही बाजूंना बोलावून यावर चर्चा करत तोडगा काढलाय. मुंबई मेट्रोच्या या महत्त्वाच्या टप्प्यात बीकेसी आचार्य अत्रे चौक आणि वरळी स्थानकांचं बांधकाम वेगानं सुरू आहे. या टप्प्याचं आतापर्यंत 93.1% काम पूर्ण झालंय. मार्च 2025 अखेर प्रवासी सेवेसाठी ते सुरू करण्यात येणार आहे असं लक्ष आहे. हा टप्पा सुरू झाल्यानंतर मुंबईच्या वाहतूक कोंडीला दिलासा मिळणार आहे. पुणे MRDAच्या हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो मार्गिका येत्या ऑक्टोबर महिन्यापर्यंत सुरू होणार आहेत. प्रकल्पाचे 82% काम पूर्ण झाल्याने रस्त्यावरची वाहतूक कोंडी सुटण्याची आशा व्यक्त केली जाते. पश्चिम रेल्वे प्रशासनामार्फत MK road ते वानखेडे स्टेडियमला जाणाऱ्या पादचारी पुलांचं तोडकाम करण्यात येणार आहे. हे पूल हटवण्याकरता महर्षी कर्वे रोडवरील दक्षिण वाहिनी आणि उत्तर वाहिनी ही 6 तास वाहतुकीकरता बंद केली जाणार आहे. शुक्रवारी रात्री 11 ते शनिवारी पहाटे 5 वाजेपर्यंत निष्कासनाचं काम केलं जाणार आहे. पीएफचे पैसे आता UPI वरून काढता येणार आहेत. केंद्र सरकार लवकरच UPI द्वारे PF खात्यातील रक्कम काढण्याची सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. EPFO खातेदाराला ATM card सारखं स्मार्ट कार्ड दिलं जाणार आहे. याद्वारे खात्यातील शिल्लक रकमेपैकी 50% रक्कम कार्डवरून काढता येणार आहे. नागपूर विमानतळावर बोईंग 347 विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलंय. ढाक्याहून दुबईला हे विमान जात होतं. विमानात फायर इमर्जन्सीची सूचना दिल्यानंतर 400 प्रवासी आणि 12 कर्मचाऱ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. अवैधरित्या भारतात आलेला पाकिस्तानी नागरिक नादिर करीम मायदेशी परतण्याच्या प्रतीक्षेत आहे. नेपाळमध्ये स्थानिकांनी फसवणूक करून पासपोर्ट काढून घेतल्याचा दावा त्याने केलाय. दिल्लीतील पाकिस्तानी दूतावासाशी संपर्क केला असता मदत न मिळाल्यानं त्यानं मुंबई गाठली आहे.
पोलिसांचा गणवेश घालून तरुणाला लुटणाऱ्या तोतयाला अखेर बेड्या पडल्यात. चौकशी केली असता आरोपी रायगड भागात होमगार्ड म्हणून काम करत असल्याचं उघड झालंय. त्याने आणखी कोणाची फसवणूक केली आहे का याचा तपास पोलीस करतायत. Pimpri Chinchwadमधील दापोलीत पोलिसांकडून गावगुंडांची धिंड काढण्यात आली आहे. त्यांनी रिक्षाची तोडफोड केली होती. 5 ते 6 दुचाकींचं मोठं नुकसान केलं होतं. अखेर त्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. ॲपलनं आज आयफोन 16e हे एक नवीन मॉडेल सादर केलंय. आयफोनमध्ये प्रथमच हा ई प्रकार समाविष्ट केला गेलाय. या नवीन मॉडेलमध्ये ॲपलच्या पहिला in house modem Apple C1 देखील समाविष्ट आहे. तसंच त्यात आयफोन 15 प्रो मालिकेसारखे ॲक्शन बटन देखील आहे. SSC बोर्डानं मुंबई विभागातील 11 शाळांमधील परीक्षा केंद्र संवेदनशील जाहीर केली आहेत. त्यामध्ये पालघरमधील 5, रायगड जिल्ह्यातील 4 तर ठाण्यातील 2 परीक्षा केंद्रांचा समावेश आहे. यामध्ये मुंबई शहरातील एकाही परीक्षा केंद्राचा समावेश नाहीये. ही संवेदनशील केंद्र बोर्डाच्या रडारवर आहेत. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांची उद्यापासून परीक्षा सुरू होणार आहे. परीक्षेत कुठलाही गैरप्रकार टाळण्यासाठी पर्यवेक्षकांची अदलाबदल केली जाणार आहे. पहिला पेपर मराठी विषयाचा असून परीक्षार्थींनी पेपर सुरू होण्याच्या अर्ध्या तास अगोदरच केंद्रावर उपस्थित राहणं आवश्यक आहे.